हॅलो नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर फौजी आणि मी आज चाललोय गावाकडं सुट्टी. तर आम्ही बॅग वगैरे पण मस्त रेडी केले आहे आणि आपण आज जाताना जाणार आहे. कोणत्या ट्रेनने जाणार आहे बापू आपण?
वंदे भारत.
वंदे भारत ट्रेनने जाणार आहे आम्ही फर्स्ट टाइम. तर आम्ही पण फर्स्ट टाइम बघणार आहे आणि तुम्हाला पण नक्कीच दाखवू आम्ही वंदे भारत ट्रेनमध्ये काय काय असतं, कसं कसं सुविधा आहे. हा ना बापू, दाखवू ना?
हो हो.
तर आपल्या बॅगी वगैरे रेडी झाल्या आहे मस्त. आपण आता गाडीवाल्याला फोन केलाय, आता गाडीवाला पण येईनच. आणि आता मस्त बॅगी बिगी बाहेर घ्यायच्या आणि लगेच निघायचं. तर घरातलं पण सगळं काम आवरून ठेवून ठेवलंय आम्ही. तिथून आल्यानंतर तरी भरपूरच काम राहणार हा ना?
हो.
आवरून लागशाल ना तुम्ही बापू?
हो ना.
ठीक आहे. तर फौजी आता मस्त आपली गा स्कूटी वगैरे मध्ये लावताय. ग्राउंडला आमचं क्वार्टर, त्याच्यामुळे आम्ही गाडीमध्येच लावून जात असतो जाताना हळूहळू. अटकलं का? तर आता आमची स्कूटी पण मस्त मध्ये राहील, म्हणजे मध्ये असली म्हणजे सेफ राहील, टेन्शन राहणार नाही. नाही तर मग बाहेर उभी असली की टेन्शनच राहतं, लेकरं काही खोडी वगैरे करून ठेवत्या, तर मग मध्ये असली की टेन्शन राहत नाही काही. तर आम्ही गाडी वगैरे आता मस्त मध्ये पार्क केली आहे आणि आता बापू चालले मस्त इथं गेटवरती गाडी वगैरे आणायला. तर आपण इथं ॲटो वगैरे बुक केलं होतं आणि एक बापू मस्त बॅग वगैरे ठेवत आहे मध्ये. हां
तर चलो स्टेशनवर.
चला आता आपण मस्त वंदे भारत वंदे भारत ट्रेनचं ट्रेनमध्ये जाऊ आणि मस्त बघू. आणि आता चला आपले बॅग वगैरे पण ठेवून झाले. चला बापू. मस्त मी आणि बापू ॲटोमध्ये बसले, बॅगी वगैरे आमच्या इथं. आणि आता चाललोय आम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर
फायनली खूप खुशी होते, खूप दिवसानंतर चाललो तर.
थोडी अर्धी सुट्टी तर आम्ही इथंच काढली, पण आता थोड्या दिवसासाठी आम्ही गावाकडे चाललोय सगळ्यांना भेटायला. हा ना बापू?
हो.
म्हणजे गावाकडे पण जाऊन थोडंसं फ्रेश वाटेल, गावाकडचं वातावरण पाहून येऊ.
हो.
नंतरची सुट्टी काय माहिती आता केव्हा भेटते. तर मग आता जाऊ आपण, आता वंदे भारत ट्रेनने जाणार आहे. तर आपण थोड्या वेळाने लगेच वंदे भारत ट्रेन बघूया. चला. रस्त्यामध्ये आलो इथं, तर इथं बघू शकता तुम्ही किती सारी ट्रॉफिक आहे. तर आता फायनली आपण इथं पोहोचलोय आणि आता बापू घेत आहे बॅगी वगैरे बाहेर. तर आपण उत्तर रेल्वे देहरादून स्टेशन आपका हार्दिक स्वागत करत आहे. तर फायनली आपण पोहोचलो इथं आणि आता आपण आतमध्ये जाणार आहे. तर आपण आता मध्ये चाललोय ट्रेनकडं, आपली ट्रेन समोर आहे, तर आपण इथून चाललोय. आता बापू समोर चालले बॅगी वगैरे घेऊन.
फायनली आम्ही प्लॅटफॉर्मवरती पोचले. आमची ट्रेन एक नंबर प्लॅटफॉर्म आहे. अडीच वाजता ट्रेन आहे, पण आम्ही थोडंसं लवकर पोचले. एक वाजून दहा मिनटं झाले आता, ते बघू शकता तुम्ही. आणखी आम्हाला एक घंटा वीस मिनटं वेट करायचं आहे इथं. तर याच प्लॅटफॉर्मवरती येणार आहे train. First time Vande Bharat ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करणार आहे आम्ही. खूप सारी मजा येणार आहे. हो ना सीमा?
किती वाजता येणार आहे ट्रेन? अडीचला ना? किती वाजले?
अडीचला अडीचला एक वाजून दहा मिनटं झाली.
एक. अच्छा, भरपूर टाइम बाकी आहे.
चला तोपर्यंत कुठेतरी बसू आरामशीर.
चला
फायनल गाईज, ट्रेनचे वेट करता करता आम्ही आता बसलोय. आता चेअरवरती बसलोय मस्तपैकी.
चेअरवरती मस्त गोळ्या खाऊ तोपर्यंत.
गोळ्या खाऊ तोपर्यंत.
गोळ्या म्हणजे कोणत्या? संत्री गोळी.
संत्री गोळी.
बापूला लय आवडते या गोळ्या, मला तर नाही आवडत, पण बापूला लयच आवडते.
ट्रॅव्हलमध्ये खूप हो ट्रॅव्हलमध्ये खूप मस्त उलटी वगैरे मळमळ वगैरे होत नाही आणि त्यामुळे पण मी खातो आणि टेस्ट पण मस्त लागते त्याच्यावाली लेमनची. तर सीमा तोपर्यंत काय करायचं आता?
आता तोपर्यंत गेम खेळू आपण, गेम मोबाईलमध्ये गेम खेळू तोपर्यंत ट्रेन येईपर्यंत, कारण एक घंटा टाईम आहे आणखी ट्रेन यायला.
हो
मग तोपर्यंत बोर होऊन जाऊ आपण, तोपर्यंत बसू इथं मस्त गेम गेम खेळत आता.
हो ॲक्च्युली असंच आता बसल्या बसल्या आम्ही आमचं जे यायची ट्रेन होती ना ती जनशताब्दी होती. तर ही जी समोर लागली आहे ना ती ट्रेन आमची यायची होती, पण जो तिकीट करणार होता आमचा त्याने आमचं तिकीट उलटं दुसऱ्या ट्रेनमध्ये करून दिलं.
हम्म.
त्याला वाटलं ही पण शताब्दी आणि ती पण शताब्दी. आम्हाला तीन वाजाच्या शताब्दीमध्ये यायचं होतं आणि त्यांनी आमचं तिकीट करून दिलं मॉर्निंगच्या शताब्दीमध्ये करून दिलं.
हा
तर मग यायच्या टायमाला आमची ती गडबड झाली होती. तर मग आम्ही सहा वाजता न येता तीन वाजता येणार आहे. तर आम्ही तिथं मस्त
आपल्याला आपण कधी पोहोचू घरी?
घरी उद्या संध्याकाळी.
आपल्याला दोन अडीच दिवस लागेल ना पोहोचायला?
हो तर आज आम्ही
तर डायरेक्ट ट्रेन म्हणून अडीच दिवस लागणार, तर तीन लागते का?
नाही दोन दिवस लागता, हा अडीच दिवस लागता आता लागेल आता.
अडीच लागते, अडीच दिवस. डायरेक्ट जाणार आहे भुसावळ साईडला म्हणून.
हा
संभाजीनगर दिल्लीच्या साईडला असं तर स्टॉप असतात दिल्लीला, आहे का नाही?
हा आता दिल्लीला न जाता आम्ही हरिद्वारला जातोय.
डायरेक्ट भुसावळ. हां
हरिद्वारवरून भुसावळसाठी ट्रेन पकडतोय आणि मग भुसावळवरून आणखी बस पकडावी लागेल आम्हाला फुलंब्रीसाठी किंवा छत्रपती संभाजीनगरसाठी.
हां
मग तिथून घरून गाडी वगैरे बोलून घरी पोहोचू.
हां.
तर
कसं वाटतंय बाबू तुम्हाला आता आज घरी चालले तर?
घरी जातोय तर खूप घरी जायची खुशी एक वेगळीच असते.
मस्त मस्त.
<laughs> हो
तुमचे फ्रेंड मस्त वाट पाहत असेल आता फिरायला, आहे का नाही? तरी तर होतो तोपर्यंत बापूला असं वाटायचं आपण
सीमाला पण खुशी आहे, सीमाला पण खुशी आहे. सीमा तर उद्या आम्ही पोहोचणार आहे, परवा लगेच अशी पळतच जाणार आहे माहेराला.
मी तर ट्रेनमधून उतरला उतरला इकडं इकडं जाणार आहे, तिकडं जाणार डायरेक्ट इकडं जाणार आहे.
<laughs> जेवढी खुशी मला आहे तेवढी सीमाला पण आहे, कारण की मी पण मला पण आईवडिलाला भेटायचं आहे, हिला पण आईवडिलाला भेटायचं आहे.
ते तर आहेच. सहा महिने झाले ना आपल्याला येऊन.
आणि येऊन पण आम्हाला खूप दिवस झाले. आपण मेमध्ये आलो होतो ना, एप्रिल मेमध्ये आलो होतो आपण, मेमध्ये आलो होतो आम्ही.
सहा महिने मे मध्ये आलो होतो आपण.
त्यानंतर आता आता सुट्टी चाललो आहे आम्ही दिवाळी झाल्याच्यानंतर.
हा दिवाळी झाल्याच्या नंतर चालू, म्हणजे आकाशीला घरी होतो आपण दिवाळीला, पण इथंच होतो.
हां
आणि आता दिवाळी झाल्यानंतर चालू आहे आता.
हो आणि ॲक्च्युली आम्हाला दिवाळी दिवाळीलाच हां दिवाळीलाच जायचं होतं सुट्टी, पण काही पर्सनल रिझनमुळे आम्हीच गेलो नाही.
भरपूर दिवस झाले तर सगळ्यांना भेटावं पण वाटतंय.
सुट्टी आम्हाला भेटत होती दिवाळीला, पण आम्ही पर्सनल रिझनमुळे आम्ही सुट्टी गेलो नव्हतो.
हा तर चला आता बघूया वंदे भारत ट्रेन.
तर ट्रेनचा वेट करूया, वंदे भारत ट्रेनचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. व्हिडिओला तुम्ही जर कंटिन्यू करत राहिला तर तुम्ही पण वंदे भारत ट्रेनमध्ये काय काय फॅसिलिटी असते ते सगळं बघू शकता.
हा
तर व्हिडिओला पॉज न करता, कट न करता व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. चल आता भेटूया डायरेक्ट वंदे भारत ट्रेनमध्ये.
तर आता आपली वंदे भारत ट्रेन येण्यासाठी भरपूर टाईम बाकी आहे. तर आपण इथं बसलो वेट करत. तर आपला हा व्हिडिओ पण खूपच मोठा होतो, तर म्हटलं चला आपण हा व्हिडिओ इथंच इथंच एंड करून टाकू. आणि म्हणजे आपली वंदे भारत ट्रेन जेव्हा येईल तेव्हा आपण तो व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ तोच दाखवू. आणि आपण आता सध्या देहरादून रेल्वे स्टेशन बघितलं आणि नेक्स्ट आपण जे रेल्वे स्टेशन बघणार आहे ते आहे हरिद्वार रेल्वे स्टेशन. खूप मोठं रेल्वे स्टेशन आहे आणि हरिद्वार रेल्वे रेल्वे स्टेशन पाहण्यासाठी आणि वंदे भारत ट्रेन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून ठेवा. आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.